नमस्कार, शासन gr YouTube चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 2005 पासूनची थकबाकी. त्या संदर्भात संपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर चला, आजची ही अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. महाराष्ट्र राज्यातील या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. कर्मचारी आता केंद्र सरकारप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. याबाबत GR हा सरकारमार्फत काढण्यात आला आहे. हा शासन निर्णय जलसंपदा विभाग महाराष्ट्र मार्फत काढण्यात आलेला आहे. 2 फेब्रुवारी 24 रोजी जो शासन निर्णय देण्यात आला होता, त्यानुसार नवीन तरतूद करून 4 सप्टेंबर 2024 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या अधिकारी आणि कर्मचारी यांची नियुक्ती ज्या पदावर किंवा रिक्त जागेवर करण्यात आली आहे व ज्यांची जाहिरात आणि भरतीची नियुक्ती अधिसूचना नवीन निवृत्ती वेतन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजेच दिनांक 22/12/3 पूर्वी निर्गमित झाली आहे व जे दिनांक 1/1/2004 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत दाखल झाले आहे, त्यांना नवीन परिभाषित अंशतः निवृत्ती वेतन योजना लागू झाली. त्या केंद्र शासनाच्या अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्रीय नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम 1972 2021 लागू करण्यात एक वेळ परत देण्याबाबत निर्णय केंद्र शासनाच्या निवृत्त वेतन व निवृत्त वेतन धारकांचे कल्याण विभागाच्या संदर्भ क्रमांक 2 येथे कार्यालयीन ज्ञापनान्वये देण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या उपरोक्त निर्णयाच्या धर्तीवर राज्य शासनाच्या सेवेत जे अधिकारी आणि कर्मचारी दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त करण्यात आले आहे, तथापि त्यांची पदभरतीची जाहिरात आणि अधिसूचना दिनांक 1/11/2005 पूर्वी निर्गमित झालेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998चा अनुषंगिक नियमाची तरतुदी लागू करण्यासाठी एक वाय पर्याय संदर्भ क्रमांक 1 येथे शासन निर्णयान्वये देण्यात आला आहे. या निर्णयानुसार जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत सहाय्यक अभियंता श्रेणी 1 गट अ या संवर्गात दिनांक 1/11/2005 पूर्वीच्या जाहिरातीनुसार नियुक्ती देण्यात आलेल्या व सध्या कार्यकारी अभियंता स्थापत्य या संवर्गात कार्यरत अधिकाऱ्यांचे अर्ज आणि विकल्प प्राप्त झाले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन gr YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.